सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन शासन निर्णय घेऊन येत असतो आणि त्यामध्ये काय दिलेलं आहे ते समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आज देखील असाच एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण घेऊन आलेलो आहोत, जो की राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शनबाबत आहे. तर तो जी आर काय आहे हे समजण्यापूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना म्हणजे एन पी एस तसेच केंद्र शासनाची एकीकृत निवृत्तीवेतन योजना यू पी एस लागू करण्याबाबतचा महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचा हा शासन निर्णय आहे. पहा, या शासन निर्णयाच्या प्रस्तावनेमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे की शासन निर्णयान्वये राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली व महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीनुसार अनुदेय असलेल्या जुनी निवृत्तीवेतन योजना यांचा तुलनात्मक अभ्यास करून दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीअंती खात्रीशीर आर्थिक व सामाजिक सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी आणि त्यावर उपाययोजनाची बाबत शिफारशी आणि अहवाल शासनाला सादर करण्यासाठी एक समिती गठीत करण्यात आली होती. आणि या सदर समितीने राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यासंदर्भातील शिफारशीबाबत चर्चा करून सर्व संबंधितांच्या सहमतीने निश्चित करण्यात आलेली सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू करण्याचे शासनाच्या विचाराधीन होते. त्याचबरोबर केंद्र शासनाने केंद्रीय कर्मचाऱ्यासाठी एकीकृत निवृत्ती वेतन योजना चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी जाहीर केली असून प्रस्तुत योजनेतही राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना लागू करण्यासंदर्भातील प्रस्ताव विचाराधीन असून त्या अनुषंगाने शासनाने पुढीलप्रमाणे निर्णय घेतलेला आहे. आता नक्की शासनाने राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शनबाबत काय निर्णय घेतला आहे ते आता आपण समजून घेऊया. शासन निर्णय: राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना दिनांक एक मार्च दोन हजार पासून लागू करण्यात येत आहे. हा पहिला शासनाने निर्णय घेतलेला आहे आणि त्याबाबतचं परिशिष्ट अ या जी आर सोबत जोडण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर केंद्र सरकारने चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी घोषित केलेली एकीकृत निवृत्तीवेतन योजना म्हणजेच Unified pension scheme शासकीय कर्मचाऱ्यांना जशाच्या तशी लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. त्याबाबतचं परिशिष्ट ब या शासन निर्णयासोबत जोडलेलं आहे. म्हणजे महत्त्वपूर्ण हे दोन शासन निर्णय आजच्या आपल्याला शासकीय परिपत्रकामध्ये शासनाने घेतल्याचं दिसून येतं. आता या शासन निर्णयामध्ये सर्वात महत्त्वाची बाब खाली आहे पहा. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचारी यांना वरील दोन्ही योजनेमधील कोणतेही एका योजनेत सहभागी होण्यास मुभा आहे. म्हणजे ज्या कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू आहे त्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना म्हणजे एन पी एस असेल किंवा केंद्र शासनाची एकीकृत निवृत्तीवेतन योजना म्हणजेच यू पी एस असेल, या दोन्हीपैकी कोणतीही एक या ठिकाणी त्यांना निवड करण्याची मुभा असणार आहे किंवा ते एका कोणत्याही योजनेमध्ये ते कर्मचारी सहभागी होऊ शकतात. पुढे पाहूया.
राज्य शासनाच्या सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेसाठी पात्र व इच्छुक असलेल्या कर्मचाऱ्यांनी या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी देवाचा एक वेळचा वन टाईम ऑप्शन विकल्प दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत संबंधित कार्यालय प्रमुख किंवा विभाग प्रमुखाकडे सादर करायचा आहे. तर राज्य शासनाच्या ज्या सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेसाठी पात्र व इच्छुक असलेल्या कर्मचाऱ्यांनी या योजनेमध्ये जर त्यांना सहभागी व्हायचं असेल तर त्याबाबतचा त्यांचा विकल्प देण्याची तारीख असणार आहे एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत त्या त्या विभागाकडे किंवा विभाग प्रमुखाकडे सादर करायचा आहे त्यांचा विकल्प. त्यानंतर मात्र सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेच्या वरील प्रमाणे विकल्प देणाऱ्या कर्मचाऱ्यास सदर विकल्पाचा फेरविचार करून त्यांना केंद्र शासनाच्या एकीकृत निवृत्तीवेतन योजनेमध्ये सहभागी व्हायचे असेल तर त्या संदर्भातील विकल्प दिनांक एकतीस मार्च दोन हजार सत्तावीसपर्यंत किंवा केंद्र शासनाच्या एकीकृत निवृत्तीवेतन योजना Unified pension scheme संदर्भात निर्गमित करून होणाऱ्या तपशीलवार मार्गदर्शक सूचनेमध्ये विकल्पाची निवड करण्याचे नमूद दिनांक यापैकी जो अगोदर दिनांक असेल तोपर्यंत फक्त एकदाच देण्याची मुभा राहील. समजा राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना यामध्ये जर कर्मचाऱ्यांना विकल्प दिला आणि त्यांना जर त्या विकल्पाचा फेरविचार करायचा असेल आणि त्याला केंद्र शासनाच्या एकीकृत योजनेमध्ये जर सहभागी व्हायचं असेल तर त्याबाबतचा देखील त्यांना एक वेळा विकल्प देता येणार आहे, तो म्हणजे एकतीस मार्च दोन हजार सत्तावीसपर्यंत त्याबाबतची त्यांना मुभा असणार आहे. तर तसा विकल्प त्यांना एकतीस मार्च दोन हजार सत्तावीसपर्यंत एक वेळा देता येणार आहे. तदनंतर सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत दिलेल्या विकल्प कोणत्याही कारणास्तव बदल करण्यात येणार नाही. त्यानंतर आपल्याला विकल्प देता येणार नाही किंवा त्या विकल्पामध्ये बदल देखील होणार नाही. पुढे पहा, केंद्र शासनाच्या एकीकृत निवृत्तीवेतन योजनेमध्ये वेळोवेळी होणारे बदल किंवा त्या अनुषंगाने घेतलेले निर्णय राज्य शासनाच्या सुधारित निवृत्तीवेतन योजनेस आपोआप लागू होणार नाहीत. सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेमध्ये सर्व संबंधितांशी चर्चा करून निश्चित केलेल्या निर्धारित आराखड्यामध्ये भविष्यात कोणतेही बदल करता देखील येणार नाही. आणि पुढे पहा, महत्त्वाचं आहे, वरील दोन्ही योजनेमध्ये जे कर्मचारी सहभागी होणार नाहीत त्यांना राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत निवृत्ती वेतन योजना आपोआप लागू राहील. जे कर्मचारी वरीलपैकी दोन्ही एन पी एस असेल किंवा यू पी एस या दोन्ही वेतन प्रणालीमध्ये सहभागी होणार नाहीत त्यांना आपोआप राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली अंतर्गत निवृत्ती वेतन योजना लागू होणार आहे. याशिवाय दुसरा एक निर्णय पाह्यामध्ये शासन असाही निर्णय घेत आहे की मान्यता व अनुदानित प्राप्त शैक्षणिक संस्था, कृषी उत्तर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेले अनुदानित शास अशासकीय महाविद्यालय व कृषी विद्यापीठामधील कर्मचारी जे राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणालीचे सभासद आहेत व उपरोक्त पन्ने प्रमाणे अटीची पूर्तता करीत असतील तर अशा कर्मचाऱ्यासंदर्भात वरील निर्णय योग्य त्या फेरफारासह लागू राहत. बरोबर, तिसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे पहा, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट सन एकोणीसशे बासष्टचा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक पाचच्या कलम दोनशे अठ्ठेचाळीसच्या परंतु कानवे प्रदान केलेले अधिकार व त्यासंबंधीचे इतर सर्व अधिकार यांचा वापर करून शासन असाही आदेश देत आहे की वरील निर्णय जिल्हा परिषदेतील कर्मचाऱ्यांना देखील लागू राहतील. चार, सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. आपण त्या ठिकाणी देखील पाहू शकतो.
त्याचबरोबर आजच्या शासन निर्णयासोबत परिशिष्ट अ जोडण्यात आलेला आहे. त्यामध्ये राज्य शासनाच्या सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचे ठळक वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे देण्यात आलेले आहे. ते देखील आपण या जी आरमध्ये पाहू शकता. तसेच केंद्र शासनाची जे सेवानिवृत्ती पेन्शन योजना यू पी एस आहे त्याबाबत देखील माहिती परिशिष्ट ब मध्ये आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेली आहे. अशा प्रकारे राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली लागू असणाऱ्या कर्मचाऱ्यासाठी राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना म्हणजे एन पी एस किंवा केंद्र शासनाची एकीकृत निवृत्ती वेतन योजना यू पी एस लागू करण्यासंबंधीचा आजचा आपण शासन निर्णय पाहिला. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह आणि नवीन शासन निर्णयासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.